आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना मोदी सरकारनं सुरू केलेली जगातील सर्वात मोठी आरोग्य विमा योजना असून त्याला 23 सप्टेंबर 2018 रोजी 6 वर्षे पूर्ण झाली. तथापि, ही योजना गरजूंपर्यंत पोहोचवण्यात अयशस्वी झाल्याच्या बातम्या आल्या आहेत. त्यात दावा करण्यात आला आहे की या योजनेचा वाढता खर्च असून देखील सार्वजनिक आरोग्यावरील खर्च अत्यल्प राहतो, ज्यामुळे असमानता निर्माण होते. कार्ड नोंदणीच्या समस्यांमुळे अनेक गरीब कुटुंबांना या योजनेत प्रवेश मिळण्यासाठी संघर्ष करावा लागतो आणि सार्वजनिक रुग्णालये स्वस्त असून देखील दुर्लक्षित राहत आहेत. पण असं खरंच आहे का? चला तर मग आपण वास्तव याबाबतचं जाणून घेऊयात. आयुष्मान भारत धोरण योजनेचे मुख्य ध्येय सोपं पण गहन आहे. ते म्हणजे कोणत्याही भारतीयाला त्यांच्या आर्थिक स्थितीमुळे आरोग्यसेवा नाकारली जाणार नाही याची खात्री करणं. दुय्यम आणि तृतीय स्तरावरील रुग्णालयासाठी प्रतिकुटुंब रुपये 5 लाख वार्षिक कव्हरेज देऊन आर्थिकदृष्ट्या वंचित कुटुंबांना देशभरातील सर्वोच्च रुग्णालयांमध्ये मोफत दर्जेदार वैद्यकीय उपचार मिळवण्यास सक्षम करण्याचा प्रयत्न याद्वारे केला जात आहे. तथापि, ही योजना गरीब आणि उपेक्षित समुदायांपर्यंत प्रभावीपणे पोहोचते की नाही याबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे. या योजनेतील लाभार्थी संपूर्ण भारतातील कोणत्याही सार्वजनिक किंवा खाजगी रुग्णालयात कॅशलेस उपचार घेतात हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांना मोफत औषधे, निदान, भोजन आणि निवास यांसारख्या मोफत सेवा मिळू शकतात. विशेष म्हणजे सार्वजनिक रुग्णालयांना खाजगी रुग्णालयांप्रमाणेच आरोग्यसेवांसाठी परतफेड केली जाते. सरकारी रुग्णालयांमध्ये वैद्यकीय प्रक्रिया केल्यास खाजगी रुग्णालयांच्या तुलनेत वास्तविक त्याचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी येतो. आता पाहूयात थोडीशी आकडेवारी. या योजनेअंतर्गत 35 कोटी 4 लाखांहून अधिक आयुष्मान कार्ड जारी केले गेले आहेत, ज्यामुळे लाखो कुटुंबांना वैद्यकीय खर्च मिळतो. शिवाय महाराष्ट्रात 2 कोटी 87 लाख आयुष्मान कार्ड जारी करण्यात आले असून त्यात नाशिक जिल्ह्याचा सर्वात वरचा क्रमांक लागतो. 7.79 कोटी रुग्णालयात उपचारासाठी रुग्ण दाखल होतात. याशिवाय 1,07,125 कोटी रुपयांचे आर्थिक लाभ देखील मिळतात. 49% आयुष्मान कार्ड महिलांना देण्यात आले आहेत आणि 3 कोटी 61 लाख महिलांनी रुग्णालयात भरती होऊन त्याचा लाभ घेतला आहे.
या माध्यमातून आरोग्यसेवेतील लैंगिक समानतेला समर्थन देण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून महत्त्वाची भूमिका दिसून येते. शिवाय या योजनेने 17,063 सार्वजनिक आणि 13,466 खाजगी रुग्णालयांसह देशभरातील 30,529 रुग्णालये या योजनेअंतर्गत जोडण्यात आली आहेत. महाराष्ट्रात राज्य सरकारने 208 सार्वजनिक आणि 801 खाजगी रुग्णालयांसह 1009 रुग्णालये सूचीबद्ध करून जोडली आहेत. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत विविध क्षेत्रातील आणि आर्थिक पार्श्वभूमीतील लोक वैद्यकीय सेवा मिळवू शकतात. यामुळे लोक सरकारी आणि खाजगी रुग्णालयांपैकी त्यांना पाहिजे त्या रुग्णालयाची निवड करू शकतात. 2020-21 या आर्थिक वर्षासाठी 6,400 कोटी रुपये देण्यात आले असून ही रक्कम केंद्रीय आरोग्य क्षेत्रातील खर्चाच्या एकंदर 69,000 कोटी रुपयांच्या 9% आहे. पुढे 2022-23मध्ये अर्थसंकल्पामध्ये 6,412 कोटी रुपयांची वाढ झाली आहे. या योजनेसाठी सरकारची वचनबद्धता आणि दीर्घकालीन शाश्वतता दिसून येते. शिवाय केंद्र सरकारनं या योजनेच्या विस्ताराला मंजुरी दिली आहे. यामध्ये 70 आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना सर्वसमावेशक आरोग्य विमा देऊ करण्यात आला आहे. यामुळं उत्पन्नाची पर्वा न करता प्रतिकुटुंब रुपये 5 लाखांपर्यंतचे मोफत वैद्यकीय खर्चासाठी निधी मिळतो. त्याचा फायदा 4.5 कोटी कुटुंबांमधील सुमारे 6 कोटी ज्येष्ठ नागरिकांना होतो. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना यांचं एकत्रीकरण. 1 एप्रिल 2020 पासून दोन्ही योजना म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना कॅशलेस वैद्यकीय सेवा देण्यासाठी समितीच्या माध्यमातून अनेक रुग्णालये जोडण्यात आली आहेत. 1 जुलै 2024 पासून महाराष्ट्र सरकारने महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा आणखी विस्तार करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये राज्यातील सर्व कुटुंबांना समाविष्ट करून घेण्यात आलं असून ही एकात्मिक योजना आता रुग्णालयात दाखल करण्याची आवश्यकता असलेल्या दुय्यम आणि तृतीय स्तरातील आरोग्य सेवेसाठी प्रतिकुटुंब प्रतिवर्ष रुपये 5 लाखांचे सर्वसमावेशक वैद्यकीय खर्च देत आहे. भारतातील सर्वात मोठा कॅशलेस आरोग्य सेवा उपक्रम राबवला जात आहे. खाजगी घटकांनी चालवलेल्या आरोग्य सेवा विमा उद्योगानं प्रगती केली असली तरी बहुतेक भारतीयांसाठी त्यांचा खर्च परवडणारा नसतो. पण आयुष्मान भारतने भारतातील गरीब आणि निम्न मध्यमवर्गीयांमध्ये आरोग्य विम्याची संस्कृती निर्माण केली आहे. शिवाय या सर्व डेटावरून असं सिद्ध होतं की ही योजना भारतातील आर्थिकदृष्ट्या वंचित कुटुंबांसाठी आरोग्यसेवेतील दरी भरून काढण्याच्या उद्देशानं एक परिवर्तनकारी उपक्रम आहे.
कॅशलेस उपचार, रुग्णालयांचं विस्तृत वर्गीकरण आणि सरकारकडून महत्त्वपूर्ण आर्थिक पाठबळ याची खात्री दिली जात असून या योजनेनं लाखो लोकांना पाठबळ मिळालं आहे. आरोग्यसेवा क्षेत्रामध्ये लैंगिक समानता यावी या उद्देशानं महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेसह आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचं एकत्रीकरण केल्यामुळं ते सर्वांपर्यंत पोहोचून त्याची परिणामकारकता वाढण्यास मदत होत आहे. यामुळं महाराष्ट्रातील सर्व कुटुंबांना सर्वसमावेशक आरोग्यसेवा दिली जात असून हा देशातील सर्वात मोठा कॅशलेस आरोग्यसेवा उपक्रम ठरला आहे. हा कार्यक्रम जसजसा विकसित होत आहे, तसतसे दर्जेदार आरोग्यसेवा हा विशेषाधिकार नसून प्रत्येक भारतीयासाठी मूलभूत अधिकार आहे, याची खात्री करण्यासाठी याबाबत सरकारची वचनबद्धता अधिक ठळकपणे दिसून येत आहे.